जय श्रीराम. माझं नाव दिनेश दत्तात्रय हल्ल्याळ, वय वर्ष त्रेसष्ट, राहणार पुणे. आदरणीय अनुराधाताईंनी प्रत्येक मनाच्या श्लोकाचा अर्थ अनेक उदाहरणे देऊन विवेचनासह स्पष्ट केला आहे. त्यांचे हे कौशल्य अद्भुत आहे. मला स्वतःला मनाचे श्लोक निवडताना कुठला श्लोक म्हणावा हे निवडताना फा फार तारंबळ झाली. कारण असं आहे की व्हिडिओ पाहताना पहिल्यांदा हा श्लोक पाहिला, तो आवडला, तो म्हणावा असं वाटलं. नंतर दुसरा श्लोकाचा व्हिडिओ पाहिला, तो आवडला, मग हा श्लोक म्हणा, असं मग कुठला निवडावा हे काय कळेना झालं. म्हणून ही थोडीशी तारांबळ होती. शेवटी मी हा श्लोक निवडला. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. जय जय रघुवीर समर्थ. मनुष्य जन्माला आला की पहिला श्वास घेतो. त्यांनी ज्यावेळेस पहिला श्वास घेतला त्याच वेळेस त्याचा शेवटचा श्वास हा ठरलेला असतो. पहिला श्वास आणि शेवटचा श्वास यामधलं जो काळ आहे, यामधला जो काळ आहे त्याला जीवन म्हणतात. हे जीवन सुखकर व्हावं, आनंदी जावं, चांगलं जावं, यासाठी आपलं शरीर चांगलं पाहिजे. मग त्यासाठी मनुष्य प्रयत्न करत असतो. तर ते प्रयत्न कसे? व्यायाम करतो, योगासनं करतात, प्राणायाम करतात. आपला आहार आहार नियंत्रित कसा असावा, आहार चांगला कसा असावा ते ठरवतात आणि अशा पद्धतीने शरीर चांगलं ठेवायचा प्रयत्न करतात. परंतु आपण अमर नाही, त्यामुळे हे शरीर त्याच्या शेवटच्या श्वासाच्या वेळेस नष्ट होतं. मला रामायणातली एक कथा आठवते. सेतुबंधनाच्या वेळी नल आणि नील हे समुद्रात दगड टाकत असतात, ते दगड तरंगत असतात. राम, लक्ष्मण, हनुमान हे पाहत असतात.
त्या दगडावर श्रीराम लिहिलेलं असतं आणि ते दगड टाकत असतात. तिथं शेजारी हनुमान असतात, श्री हनुमान. ते उत्सुकतेने श्रीरामांना विचारतात, मी पण एक दगड टाकून पाहू का, काय होते? मग श्रीरामांची अनुमती घेतली जाते आणि श्री हनुमान एका दगडावर श्रीराम असं लिहून श्रीराम असं म्हणून तो दगड टाकतात आणि तो दगड तरंगायला लागतो की श्री हनुमानांना खूप आनंद होतो. मग श्रीराम हळूच मिश्किलीनं म्हणतात, मी पण एक दगड टाकून बघतो, काय होतं ते बघूया. सर्वजण तिथं जमतात. श्रीराम एक दगड घेतात, त्याच्यावर ते श्रीराम लिहितात आणि श्रीराम असं म्हणून ते पण सुद्धा एक दगड टाकतात. तो दगड पाण्यात टाकल्यानंतर तो दगड बुडतो की हो. सगळेजण आश्चर्यचकित होतात, अरे च्या, हे कसं काय झालं? प्रत्येकाला प्रश्न पडतो, काय असं काय झालं? मग बुद्धिमत्तेमध्ये वरिष्ठ असणारे, बुद्धिमताम वरिष्ठम श्री हनुमान, ते त्याचं स्पष्टीकरण देतात. प्रत्यक्ष श्रीरामांनी सोडलेला दगड, पाण्यामध्ये सोडलेला दगड, तो तरंगूच शक कसा शकेल? श्रीरामांनी ज्यांची साथ सोडली, त्या दगडाची साथ सोडली, तो तरंगणारच नाही. श्रीराम ज्यांची साथ सोडतात तो माणूस तरूच शकत नाही. म्हणून श्री रामदास स्वामी म्हणतात, करी रे मना भक्ती राघवाची. आपलं हे जीवन आहे हे श्रीरामांच्या चरणी आपण अर्पण करावं आणि आपण रामाची भक्ती करावी, रामाचं कार्य करावं. श्रीराम म्हणजे कार्य, वर्क is worship जे म्हणतात. आपलं कार काम करावं, भक्ती करावी आणि श्रीरामांच्या हाती सगळं सोपून द्यावं. आणि ह्या कार्यरूपी कार्यरूपाने आपण अमर होऊ शकतो. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी हे मनाच्या श्लोकाचं शिवधनुष्य अत्यंत समर्थपणे पेललं आहे. त्यांना या कार्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा आणि अनुराधाताईंना माझा मानाचा मुजरा मुजरा. तसंच ह्या उपक्रमामध्ये मला त्यांनी सहभागाची होण्या होण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.